उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
चड्डी ओली झाली गुरुजी, शाळेला पत्रा बसवा, चिमुकल्या विद्यार्थ्यांची विनवणी. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी पाण्यात बसतात, सोनवल टुकी येथील धक्कादायक प्रकार. शाळेच्या वर्गात बसून पावसाच्या पाण्यानं पूर्ण चड्डी ओली झाली आहे. गुरुजी, आता तरी शाळेच्या छताला पत्रा बसवा, अशी विनवणी शहादा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवळ टुकी येथील चिमुकले विद्यार्थी गुरुजींकडे करत आहेत. जिल्हा परिषद शाळा सोनवळ टुकी या शाळेत एकूण पन्नासहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळेला दोन वर्गखोल्या आहेत व मुलांना शिकवायला दोन शिक्षक आहेत. शाळेच्या इमारतीचं बांधकाम गेल्या काही वर्षापूर्वीच करण्यात आले आहे, परंतु पाच सहा वर्षातच या शाळेचा छताचा पत्रा जीर्ण झाला आहे. पावसाचे पाणी या जिरलेल्या पत्रातून चक्क वर्गखोलीत पडू लागले आहे. पावसाच्या पाण्यात भिजत गळक्या वर्गखोलीत ही मुलं शिक्षण घेत आहेत. शाळेच्या छताचा पत्रा पूर्णपणे जिरला आहे. भिंतीला तळे पडले आहेत. भिंतीला शेवाळं लागलं आहे. शाळेचं नाव पुसलं गेलं आहे. अशी या जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. तरीही शाळा प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन व शिक्षण विभाग प्रशासनाकडून शाळेची दुरुस्ती केली जात नाही आहे. या शाळेच्या दुर्लक्षामुळे शिक्षण विभागातील अधिकारी, ग्रामपंचायतीत सरपंच व स्थानिक लोकप्रतिनिधी यांना झोप लागली आहे की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वर्गातील ओल्या फरशीवर पाण्यात भिजत विद्यार्थी शिकत आहेत. ओल्या कपड्यांत विद्यार्थ्यांचे चित्त लागत नाही आहे. अशा भौतिक सुविधांअभावी मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्हा परिषद व ग्रामपंचायतला चौदावा व पंधरावा वित्त आयोग, पेसा निधी असा करोडो रुपये निधी होतो. या शासकीय निधीतून ही शाळा दुरुस्त करता आली नसती का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. ओल्या वर्गखोलीत आम्ही कसे शिकू? शाळेला लवकर पत्रा बसवा, अशी विनवणी विद्यार्थ्यांनी गुरुजींकडे केली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.